नाशिक मनपाचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशानुसार विभागीय अधिकारी पश्चिम विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार कारंजा ते मेन रोड, दहीपूल, चांदवडकर लेणी, शालिमार रोड, शिवाजी रोडपर्यंत दुकानधारकांवर व हातगाड्यावाल्यांवर अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली. यामध्ये एक ट्रक साहित्य आडगाव येथे जमा करण्यात आले. या मोहिमेत पश्चिम विभाग गाडी प्रमुख प्रवीण बागुल, सुनील कदम, जावेद शेख, बापू लांडगे, संतोष पवार, संजय सूर्यवंशी, जगन्नाथ हमरे आदी सहभागी झाले होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.